नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर नुकतीच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाचे नवे Lokpal म्हणून अजय माणिकराव खानविलकर यांची नियुक्ती केलेली आहे. तर आपण या लेक्चरमध्ये अजय माणिकराव खानविलकर तसेच Lokpal या पदाविषयी अधिक माहिती घेणार आहोत. तर मग विद्यार्थी मित्रो, चला पाहूया देशाचे नवे Lokpal Ajay Khanwilkar यांच्याविषयी माहिती. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर यांची देशाचे नवे Lokpal म्हणून नियुक्ती केलेली आहे. Ajay Khanwilkar यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या पदाचा कार्यभार स्वीकारला. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर यांची नवे Lokpal म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर अजय माणिकराव खानविलकर यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी Lokpal या पदाचा कार्यभार स्वीकारला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने त्यांच्या या नावाची शिफारस केली होती. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने Ajay Khanwilkar यांच्या नावाची शिफारस केली होती. ते देशाचे दुसरे Lokpal ठरलेले आहे. Lokpal चे पहिले अध्यक्ष पिकानीचंद्र घोष यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मे दोन हजार बावीस मध्ये घोष यांचा कार्यकाळ संपल्यानंतर गेली दोन वर्षे हे पद रिक्त होते. या काळात प्रभारी अध्यक्ष म्हणून प्रदीप कुमार मोहंती यांनी काम पाहिले होते. तर मे दोन हजार बावीस मध्ये देशाचे पहिले Lokpal पिकानीचंद्र घोष यांच्या निवृत्तीनंतर कार्यकाळ संपल्यामुळे हे पद गेली दोन वर्षे रिक्तच होते. या काळात Lokpal चे सदस्य प्रदीप कुमार मोहंती यांनी Lokpal चे अध्यक्ष म्हणून प्रभारी कार्यभार स्वीकारला होता. तर तब्बल दोन वर्षांनी या पदावर दुसरे Lokpal म्हणून अजय माणिकराव खानविलकर यांची नियुक्ती केलेली आहे. तर हे देशाचे दुसरे Lokpal ठरलेले आहे. तर त्याचबरोबर राष्ट्रपतींनी तीन न्यायिक व तीन गैरन्यायिक सदस्यांची नियुक्ती सुद्धा केलेली आहे. तर Lokpal च्या रचनेमध्ये एक अध्यक्ष आणि आठ सदस्य असतात. यामध्ये एका अध्यक्षाच्या निवडीबरोबर राष्ट्रपतींनी तीन न्यायिक सदस्य तसेच तीन गैरन्यायिक सदस्यांची सुद्धा निवड केलेली आहे. त्यांची नावे आता आपण पाहूया. तर राष्ट्रपतींनी न्यायिक सदस्य म्हणून न्यायमूर्ती लिंगप्पा नारायण स्वामी, न्यायमूर्ती संजय यादव आणि विधी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी यांची निवड केलेली आहे. तर न्यायमूर्ती लिंगप्पा स्वामी, न्यायमूर्ती संजय यादव आणि न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी या तिघांची न्यायिक सदस्य म्हणून राष्ट्रपतींनी नियुक्ती केलेली आहे. तर गैरन्यायिक सदस्यपदी सुशील चंद्रा हे माजी निवडणूक आयुक्त तसेच पंकज कुमार, अजय तिर्की या तिघांची गैरन्यायिक सदस्य म्हणून राष्ट्रपतींनी निवड केलेली आहे. तर गैरन्यायिक सदस्य म्हणून सुशील चंद्रा, पंकज कुमार आणि अजय तिर्की या तिघांची गैरन्यायिक सदस्यामध्ये निवड केलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Ajay Khanwilkar यांच्याविषयी अधिक माहिती घेऊया.
तर विद्यार्थी मित्रो, आता आपण Ajay Khanwilkar यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती घेऊया. तर Ajay Khanwilkar यांचा जन्म दिनांक तीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न मध्ये पुणे जिल्ह्यात झाला. तर अजय खानविलकरांचा जन्म पुणे जिल्ह्यात दिनांक तीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न रोजी झाला. त्यांनी के सी लॉ कॉलेज मुंबई येथून कायद्याची पदवी प्राप्त केलेली होती. तर Ajay Khanwilkar यांनी मुंबईतील प्रसिद्ध के सी लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांची अधिवक्ता म्हणून दिनांक दहा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी नोंदणी करण्यात आली होती. अधिवक्ता म्हणून त्यांची दहा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी नोंदणी करण्यात आली होती. सुरुवातीला मुंबई येथे त्यांनी वकिली केल्यानंतर जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये वकिलीस सुरुवात केली. तर सुरुवातीला ते मुंबई या शहरात वकिली करत होते. त्यानंतर जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून त्यांनी सुप्रीम कोर्टात वकिलीला प्रारंभ केला. तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात सुप्रीम कोर्टमध्ये त्यांनी महाराष्ट्र सरकारचे तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून केंद्रीय निवडणूक आयोगाचे वकील म्हणून काम केले. तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र सरकारचे तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून केंद्रीय निवडणूक आयोगाचे वकील म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टात काम केले. तर पुढे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार रोजी त्यांची मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढे एप्रिल दोन हजार दोन मध्ये त्यांची कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आली. तर एकोणतीस मार्च दोन हजार रोजी त्यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आली. पुढे दोन हजार दोन साली त्यांची मुंबई उच्च न्यायालयातच कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आली. तर त्यांनी चार एप्रिल दोन हजार तेरा मध्ये हिमाचल प्रदेश हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश व त्यानंतर चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मध्य प्रदेश हायकोर्टचे मुख्य न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. तर पुढे चार एप्रिल दोन हजार तेरा रोजी हिमाचल प्रदेश हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश तसेच चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मध्य प्रदेश हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर तेरा मे दोन हजार सोळा रोजी त्यांची सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढे तेरा मे दोन हजार सोळा रोजी त्यांची सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. नुकतेच एकोणतीस जुलै दोन हजार बावीस मध्ये ते सर्वोच्च न्यायालयामधून न्यायाधीश या पदावरून निवृत्त झाले होते. नुकतेच ते एकोणतीस जुलै दोन हजार दोन साली सर्वोच्च न्यायालयामधून न्यायाधीश या पदावरून निवृत्त झाले होते. त्यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने पीएमएलए कायद्यातील दुरुस्ती कायम ठेवणारा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. तर न्यायमूर्ती Ajay Khanwilkar यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने केंद्र सरकारच्या पीएमएलए म्हणजेच प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग या कायद्यातील दुरुस्ती कायम ठेवणारा महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. तर तसेच ते शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेशाचा अधिकार, इच्छा मरणाचा अधिकार आणि समलैंगिकता हा अपराध नसल्याचा निकाल देणाऱ्या खंडपीठाचे ते सदस्य होते. तर Ajay Khanwilkar हे कोणकोणत्या खंडपीठाचे सदस्य होते? तर शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेशाचा अधिकार, इच्छा मरणाचा अधिकार आणि समलैंगिकता हा अपराध नसल्याचा निकाल देणाऱ्या खंडपीठाचे Ajay Khanwilkar हे सदस्य होते. पुढे सर्वोच्च न्यायालयामधील निवृत्तीनंतर त्यांची राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराची निवड करण्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली निवड समिती स्थापन करण्यात आली होती. तर सर्वोच्च न्यायालयातील निवृत्तीनंतर त्यांची राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराच्या निवड समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. तर ही झाली Ajay Khanwilkar यांच्याविषयी माहिती. आता आपण Lokpal या पदाचे संरचना आणि कार्य याविषयी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण Lokpal आणि Lokayukta कायदा दोन हजार तेरा विषयी माहिती घेऊया. तर दोन हजार दहा मधील अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखालील जन Lokpal आंदोलनानंतर केंद्र सरकारने Lokpal आणि Lokayukta कायदा दोन हजार तेरा मंजूर केला. तर दोन हजार दहा मध्ये अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली जन Lokpal आंदोलन सुरू झाले होते. या Lokpal आंदोलनाला देशभरातील खूप साऱ्या नागरिकांनी सपोर्ट केला होता. त्यावरूनच केंद्र सरकारने Lokpal आणि Lokayukta कायदा हा मंजूर केला. तर या कायद्याला दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी राज्यसभेने मंजुरी दिली. तर अठरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी लोकसभेने मंजुरी दिली होती. तर राष्ट्रपतींनी या विधेयकावर दिनांक एक जानेवारी दोन हजार चौदा रोजी स्वाक्षरी केली होती आणि दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चौदा पासून या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. तर राष्ट्रपतींनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चौदा रोजी या कायद्यावर स्वाक्षरी केल्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चौदा पासून सुरू झाली होती. तर या कायद्यात केंद्र स्तरावर Lokpal आणि राज्य स्तरावर Lokayukta या संस्थांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर या कायद्यानुसार केंद्र स्तरावर Lokpal आणि राज्य स्तरावर Lokayukta या संस्थांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर आता आपण लोकपालचे बोधवाक्याविषयी आणि लोगोविषयी माहिती घेऊया. तर मा गृध कस्य स्विदनम असे हे लोकपालचे बोधवाक्य आहे. याचा अर्थ होतो की कोणत्याही संपत्तीचा लोभ करू नका. हे बोधवाक्य ईशावास्योपनिषद याच्या पहिल्या श्लोकातून घेतलेले आहे. तर ईशावास्योपनिषदेच्या पहिल्या श्लोकातून हे बोधवाक्य घेण्यात आलेले आहे. याचा अर्थ होतो कोणत्याही संपत्तीचा लोभ करू नका. तर आता आपण लोकपालच्या लोगोविषयी माहिती घेऊया. तर लोकपालच्या लोगोची निर्मिती युपी मधील प्रयागराज या शहरातील प्रशांत मिश्रा यांनी केलेली आहे. तर उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या शहरामधील प्रशांत मिश्रा यांनी या Lokpal लोगोची निर्मिती केलेली आहे.
या लोगोमध्ये मध्यभागी न्यायासन असून केशरी रंगात कायद्याचे पुस्तक व दोन्ही हातांनी समतोल दर्शवला आहे. तर या Lokpalच्या लोगोमध्ये मध्यभागी न्यायासन असून केशरी रंगात कायद्याचे पुस्तक दर्शवलेले आहे. तर दोन्ही हातांनी या पुस्तकात समतोल दर्शवला आहे. तर अशोक चक्रातून डोळा म्हणजेच लक्ष दर्शवलेले आहे. तर अशोक चक्रातून डोळा म्हणजेच लक्ष दर्शवलेले आहे. तर विद्यार्थी मित्रो, ही झाली Lokpal या कायद्याच्या बोधवाक्य आणि लोगोविषयी माहिती. तर आता आपण Lokpal या संस्थेच्या संरचनेविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रो, Lokpalच्या संरचनेत एक अध्यक्ष व इतर आठ सदस्य असे एकूण नऊ सदस्य असतात. तर Lokpalमध्ये एक अध्यक्ष आणि आठ सदस्य असे एकूण नऊ सदस्य असतात. तर या आठ सदस्यापैकी चार सदस्य हे न्यायिक सदस्य तर चार सदस्य हे गैरन्यायिक सदस्य असतात. तर Lokpalच्या आठ सदस्यापैकी चार सदस्य हे न्यायिक सदस्य तर चार सदस्य हे गैरन्यायिक सदस्य असतात. तसेच पन्नास टक्के सदस्य हे S C, S T, O B C, अल्पसंख्याक व महिला यापैकी असावे लागतात. तर Lokpalच्या सदस्यापैकी पन्नास टक्के सदस्य हे S C, S T, O B C, अल्पसंख्याक किंवा महिला यांच्यापैकी असावे लागतात. अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती पाच सदस्यीय निवड समितीच्या शिफारशीवरून राष्ट्रपतीद्वारे करण्यात येते. अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती पाच सदस्याच्या निवड समितीच्या शिफारशीवरून राष्ट्रपती करतात. तर ही पाच सदस्यीय निवड समिती कोणती आहे त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर या पाच सदस्यीय निवड समितीत पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, सरन्यायाधीश किंवा सरन्यायाधीशाद्वारा नामनिर्देशित न्यायाधीश, राष्ट्रपतीद्वारा नामनिर्देशित प्रख्यात कायदेतज्ञ आणि लोकसभा विरोधी पक्षनेता अशा या पाच जणांची निवड समिती तयार करण्यात येते. या समितीच्या शिफारसीवरून राष्ट्रपती अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती करतात. तर या निवड समितीत पंतप्रधान हे अध्यक्ष असतात, तर इतर सदस्यामध्ये लोकसभा अध्यक्ष, सरन्यायाधीश किंवा सरन्यायाधीशांद्वारा नामनिर्देशित दुसरा न्यायाधीश, राष्ट्रपतीद्वारा नामनिर्देशित प्रख्यात कायदेतज्ञ आणि लोकसभा विरोधी पक्षनेता यांचा समावेश असतो. तर निवड प्रक्रियेत शोध समिती ही निवड समितीला मदत करत असते. तर निवड समितीला मदत करण्याचे काम ही शोध समिती करत असते. पुढे अध्यक्ष व सदस्यांचा कार्यकाळ हा पाच वर्ष किंवा वयाची सत्तर वर्ष असेपर्यंत असतो. तर पाच वर्ष किंवा वयाची सत्तर वर्ष पूर्ण होईपर्यंत अध्यक्ष आणि सदस्यांचा काळ असतो. अध्यक्ष व सदस्य म्हणून नियुक्ती झालेल्या व्यक्तीचे वय पदभार स्वीकारण्याच्या तारखेला पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी नसावे. तर या कायद्यामध्ये अध्यक्ष व सदस्य पदासाठी मिनिमम एज क्रायटेरिया सांगितलेला आहे, तो पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी नसावा असा आहे. तर मिनिमम एज क्रायटेरिया हा पंचेचाळीस वर्ष इतका आहे. अध्यक्षाचे वेतन, भत्ते आणि सेवेच्या इतर अटी या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या समकक्ष असतात.
तर अध्यक्षाच्या वेतन, भत्ते आणि इतर अटी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाच्या समकक्ष असतात. तर इतर सदस्यांचे वेतन, भत्ते आणि सेवेच्या इतर अटी या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या समकक्ष असतात. तर इतर सदस्यांच्या वेतन, भत्ते आणि पदाच्या इतर अटी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या समकक्ष असतात. पुढे अध्यक्षपदाच्या पात्रतेविषयी आता आपण माहिती घेऊ. तर कोणकोणते व्यक्ती अध्यक्षपदासाठी पात्र आहेत? तर सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश किंवा भ्रष्टाचार विरोधी धोरण, सार्वजनिक प्रशासन, दक्षता, विमा, बँकिंग, कायदा आणि व्यवस्थापन क्षेत्रात किमान पंचवीस वर्ष अनुभव असणारी तज्ञ व्यक्ती हे अध्यक्षपदासाठी पात्र ठरतात. तर अध्यक्षपदासाठी पात्र ठरण्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्याय सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश तसेच भ्रष्टाचार विरोधी धोरण, सार्वजनिक प्रशासन, दक्षता, विमा, बँकिंग, कायदा आणि व्यवस्थापन या क्षेत्रात किमान पंचवीस वर्ष अनुभव असणारी तज्ञ व्यक्ती अध्यक्षपदासाठी पात्र ठरते. तर विद्यार्थी मित्र, ही झाली Lokpal व Lokayukta कायदा दोन हजार तेरा विषयी माहिती. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी आमच्या Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. Telegram चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.